हे जे मुंडन आंदोलन आणि रास्ता रोको आंदोलन हे फक्त आंदोलन नाहीये. माननीय मनोज जरांगे साहेबांच्या जीवाला काही झालं तर भाऊ, हे आग्या मोहोळ झोंबल्याशिवाय कुठं कुठं झोमल, मग याचा पता या सरकारला लागणार नाही. मराठा आरक्षण समर्थनार्थ आणि माननीय मनोज जरांगे साहेब फिरसून अजून त्यांचं उपोषण चालूच आहे. ते उपोषण ज्या वेळेस त्यांच्या जीवाला काही झालं रे भाऊ, तर मराठ्यांसोबत मुस्लिम मुस्लिम समाज कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील. खांद्याला खांद्या लावून सावलीप्रमाणे मराठा बंधू सोबत मुस्लिम समाज होता आणि राहील. मी आज मराठा आरक्षण आतापर्यंत मिळालं नाही त्याच्या निषेधार्थ माझं मुंडन करीत आहे आणि जोपर्यंत डोक्यावर केस येऊ देणार नाही तोपर्यंत मराठा आरक्षण हे पारित होणार नाही. सरसकट मराठाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत केस. हिंदू मुस्लिम एकता जिंदाबाद, जिंदाबाद. हिंदू मुस्लिम एकता
कट करून डबल घे, व्यवस्थित आलं पाहिजे.
नाही, ते नाही, ते नाही, ते पण चालू ठेवा.
मनोजदादा.
माऊली फोन केला, म्हणलं काय काम.